मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं मनसेचा नवी मुंबईत जल्लोष मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला मागील अनेक वर्षापासून असणारी मागणी काल पूर्ण झाली केंद्र सरकारच्या या निर्णयाचं स्वागत राज्यात होत असताना मनसेच्या वतीनं नवी मुंबईतील वाशीमध्ये एकच जल्लोष साजरा करण्यात आला फटाक्यांची आतशबाजी आणि एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला यावेळी नवी मुंबई मनसे अध्यक्ष गजानन काळे यांनी बोलताना मनसे मागील वर्षापासून यासाठी पाठपुरावा करत असून गेल्या लोकसभा निवडणुकीत पाठिंबा देताना राज ठाकरे यांनी काही मागण्या केल्या होत्या त्यात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही प्रमुख मागणी होती आणि आज ती मागणी केंद्र सरकारनं मान्य केली पक्ष स्थापनेपासून जी मागणी होती ते स्वप्न साकार झाले असून राज्यात विविध भाषा बोलल्या जातात त्यांचे संवर्धन आणि त्यांच्या वाढीसाठी लागणारा निधी यापुढे मिळणार आहे जर त्याची कमतरता भासली तर राज ठाकरेच प्रयत्न करतील जगातील सर्वच मराठी जणांची मागणी असलेली आज पूर्ण झाली असंही गजानन काळे म्हणाले अनेक वर्ष महाराष्ट्रातील असेल देशात असेल किंवा जगातल्या सगळ्या मराठी जणांची ही मागणी होती की या मराठीला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा पक्ष स्थापनेपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ही सुद्धा सातत्याने मागणी केली होती शिवतीर्थावर या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांना पाठिंबा देताना सुद्धा स्वतःच्या पक्षाला आमदार खासदार किंवा मंत्रीपद न मागता या महाराष्ट्राला आणि या माझ्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या अशी मागणी सन्मानीय राजसाहेब ठाकरे यांनी केली होती काल केंद्र सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतला आहे आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याचंच कौतुक करायला त्याचा जल्लोष करायला करा केंद्र सरकारचे आभार मानायला आणि राजसाहेबांचे आभार मानायला समस्त या नवींबईकरांच्या वतीने मराठी जनांच्या वतीने वाशीच्या या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज आम्ही तो जल्लोष उत्साह करायला फटाक्यांची आतशबाजी करायला आणि मराठीचा जयघोष करायला आज आम्ही सगळे इथे जमलोय मोठ्या संख्येने महाराष्ट्र सैनिक आणि मुंबईकर सुद्धा या ठिकाणी बघा कुठल्याही रंगनाथ पठारे समिती साहित्यिक रंगनाथ पठारे समिती होती आपली केंद्रातल्या देशातल्या सगळ्या विद्यापीठांमध्ये मराठी भाषा आता शिकवली जाणार आहे मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारचं एक निधी या भाषेच्या संवर्धनासाठी आणि या भाषेत असलेल्या विविध बोलीभाषा आपल्या महाराष्ट्रात जिथे जाईल तिथे त्या पद्धतीची वेगवेगळी मराठी मग ती कोकणातली मराठी असेल विदर्भातली असेल पश्चिम महाराष्ट्रातली असेल उत्तर महाराष्ट्रातली असेल या सगळ्या बोलीभाषांचं बोलीभाषांवरती संशोधन होणार आहे असे विविध फायदे या अभिजात भाषाचा दर्जा मिळाल्यामुळे होणार आहेत त्यामुळे समस्त मराठी जनांमध्ये खूप मोठ्या आनंदाचं आणि जल्लोषाचं आणि उत्साहाचं वातावरण लागणार आज मला वाटतंय की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय आणि आपण विसरता कामाने सन्मानिय राजसाहेब ठाकरे यांनी या देशाच्या पंतप्रधानांसमोर ही मागणी लावून धरली मोदी साहेबांचा सा शपथविधी झाला काही महिने न होता आज या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय कुठेही या संदर्भात निधीची सुद्धा कमतरता पडली तर सन्मान्य राजसाहेब ठाकरे या विषयाच्या मागे खंबीरपणे उभे राहतील एवढा विश्वास समस्त मराठीला